नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
चला.
सगळीकडे येणार आहे.
सालाबाद प्रमाणे श्रीगोंद्याचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख महमंद महाराज यांचा यात्रा उत्सवाचा श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम आता पार पडला.
सांगितलं
सर्व गावातील भाविकांना, भक्तांना आवाहन करून दोन दिवस अनाउन्सिंग केलेलं होतं, व्हॉट्सअपला टाकलं होतं, काही लोकांना फोन, सर्व लोक उपस्थित होते, नेते मंडळी होती, नगरसेवक, सर्व माता भगिनी सगळे उपस्थित होत्या. श्रीफळ वाढून झाल्यानंतर अहवाल वाचन झालं आणि पुढील जो कार्यक्रम आहे सप्ताहाचा, जो अठरा दोनला सुरू होतो, तो पंचवीस दोनला त्याचा काला येईल. त्यानंतर सत्तावीस दोनला यात्रा उत्सव आहे आणि अठ्ठावीस दोनला दुपारी कुस्त्यांचा आगाम, रात्री दहा वाजता उत्तरपर्यंत कार्यक्रम संपतो. परंतु हा कार्यक्रम होत असताना आता जे लोकांनी सूचना केल्या त्या सूचनांचं पालन करण्यात आलेलं आहे. त्याची नोंद आम्ही यात्रा कमिटीने व ग्रामस्थांनी घेतलेली आहे. तसेच उद्या होणारे सर्व कार्यक्रम आमच्या सहकार्यांनी सर्व वाचून दाखवलेले आणि व्यवस्थितपणे कार्यक्रम पार पडला.
मंदिराचा विषय मंदिराचा विषय.
हं?
यात्रा उत्सव.
यात्रा.
यात्रा उत्सव आता. यात्रा उत्सव झाल्यावर बाकीच्या गोष्टी.
बाकीच्या.
बाकीचे. चला.
बापू. बापू.